महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार नागपूरमध्ये पार पडला. eknath shinde यांच्या शिवसेनेच्या आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यावेळी जुनं आणि नवं असं कॉम्बिनेशन पाहायला मिळालं, पण दिसला नाही तो एक चेहरा जो मागील अडीच वर्षांच्या काळात सातत्याने माध्यमांच्या कॅमेरासमोर असायचा. आपण बोलतोय शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या बाबतीत. कोणतीही घटना किंवा राजकीय घडामोड असो, माध्यमांना प्रतिक्रिया द्यायचे आणि सरकारची बाजू सावरायचं काम ते नेहमीच करायचे. पण आता त्यांनाच मंत्रिमंडळातून डावलण्यात आलंय. आता त्यांना मंत्रिपद नाकारण्यामागे अनेक कारणेही असतील, पण एक चर्चा अशी सुरू झाली आहे जी ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. दीपक केसरकर राहत असलेल्या ramtek या शासकीय बंगल्यावर या चर्चा सुरू झाल्यात. आता यामागे नेमकं काय गौडबंगाल आहे? केसरकरांचं मंत्रिपद हुकल्याचं कारण खरंच ramtek बंगला आहे का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. फडणवीस सरकारचं खाते वाटप मार्गी लागल्यानंतर आता नव्या मंत्र्यांना दालनं आणि बंगल्याचं वाटप झालंय. कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांना मंत्रालयातील दालनं नेमून देण्यात आलेली आहेत. महसूल मंत्री झालेल्या चंद्रशेखर बावनकुळेंना ramtek बंगला देण्यात आलाय. chandrashekhar bawankule यांना मिळालेल्या ramtek बंगल्याची कहाणी थोडी रंजक आहे. या बंगल्यात वास्तव्यास असलेले मंत्री वादात सापडतात, अडचणीत येतात असा इतिहास आहे. त्यामुळे महसूल सारख्या महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी मिळालेल्या बावनकुळेंच्या कारकिर्दीत अडचणी येणार का? आता अशा चर्चा सुरू असतानाच बावनकुळेंनी हा बंगला नाकारला असून पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी ramtek बंगला घेतलाय. त्यामुळे बावनकुळेंच्या कार्यकर्त्यांनी सुटकेचा निश्वास टाकला असला तरी आता मुंडे यांच्या कार्यकर्त्यांची धाकधूक मात्र वाढली आहे. मलबार हिलवरील सर्वात प्रशस्त आणि सी फेसिंग व्ह्यू असलेला बंगला म्हणजे ramtek बंगला. हा बंगला आपल्यालाच मिळावा यासाठी राजकीय मंडळी स्पर्धा करायचे, कारण हा बंगला अतिशय मोठा आणि तितकाच प्रशस्त. या बंगल्याचा राजकीय इतिहास मात्र उलथापालथीचा राहिला एवढं मात्र नक्की. मंत्र्यांना राहण्यासाठी हा बंगला नक्कीच आरामदायक आहे, पण या बंगल्यात राहणाऱ्या मंत्र्यांच्या राजकीय कारकिर्दीत कधी कोणती वळणं येतील याचा मात्र अंदाज नसतो. आता राजकीय वळणाचं उदाहरण म्हणून दीपक केसरकरांकडे नक्कीच पाहता येईल. या बंगल्याबाबत सध्या ज्या चर्चा सुरू झाल्या आहेत त्या समजून घ्यायच्या असतील तर थोडं आपल्याला इतिहासात डोकवावं लागेल. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जेव्हा राज्यात युतीचं सरकार आलं तेव्हा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे ramtek बंगल्यात राहत होते. पुढे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये युतीचं सरकार गेलं. यानंतर आघाडी सरकारच्या काळात उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना तेलगी प्रकरणात राजीनामा द्यावा लागला. आघाडीनंतर युती सरकारच्या काळात हाच बंगला ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांना मिळाला, पण भ्रष्टाचाराच्या आरोपावरून अवघ्या दीड वर्षातच खडसेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला.
पुढे दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळात छगन भुजबळ पुन्हा या बंगल्यात आले. पण हा कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच म्हणजेच दोन हजार बावीस मध्ये महाविकास आघाडीचे सरकार कोसळलं. राज्यात सरकार आलं आणि या सरकारमध्ये eknath shinde मुख्यमंत्री झाले. दीपक केसरकरांना शिक्षण खात्याचं मंत्रिपद मिळालं. त्याचबरोबर त्यांना ramtek बंगला राहण्यासाठी मिळाला. इथेच केसरकरांचा मुक्काम होता. सरकारचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर नोव्हेंबर महिन्यात विधानसभेच्या निवडणुका लागल्या. महायुतीचा बहुमताचं सरकार आलं आणि सर्वच छान वातावरण असतानाच दीपक केसरकरांच्या बाबतीत मात्र मिठाचा खडा पडला. मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना डावलण्यात आलं. त्यामुळे ramtek बंगल्याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या. याच बंगल्यात वास्तव्यास असल्याने केसरकरांचे मंत्रिपद हुकलं नाही ना, असा सवाल राजकीय वर्तुळात ऐकू येतोय. राजकारणातील या घडामोडी पाहिल्या तर ramtek बंगला नकोच अशी मानसिकता राजकीय नेत्यांची झाल्याचं दिसून येतंय. स्वर्गीय विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे, sharad pawar असे मातब्बर नेते या बंगल्यावर काही काळ वास्तव्यास होते. पण आता याच बंगल्यामुळे राजकीय नेत्यांमागे अडचणींचा सामना करावा लागल्याचं दिसून येतंय. तुम्हाला काय वाटतं, केसरकर, भुजबळ आणि खडसे यांना ramtek बंगला खरंच अशुभ ठरला का? केसरकरांचं मंत्रिपद हुकल्याचं कारण खरंच ramtek बंगला आहे का? इतर नेत्यांना अशुभ ठरलेला ramtek बंगला पंकजा मुंडेंना शुभ ठरेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.